जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्हीमध्ये मी श्रीकांत आपलं सगळं स्वागत करतो आहे. आपण आहोत नागपूर Ambhora जाणाऱ्या मार्गावरती. हे आहे वाकोली. इथून आप माझ्या मागे बघू शकताय की हा आहे रेल्वे उड्डाण पूल, ज्याचं काम चालू आहे. आणि इथं आता छोटी लाईन होती जी नागपूर ते नागभीड जायची, तिला आता मोठी ब्रॉडगेज लाईन बनवण्याचं काम सुरू आहे. आणि त्या रेल्वेचा इथं पुलियाचं काम इथं झालेलं आहे. परंतु आपण पाहू शकता की माझ्या मागे त्या पुलियाच्या खाली जो आहे आता थोडं पाणी साचलेलं आहे आणि एका बाजूला सुद्धा हे रोडाचं काम बंद झालेलं आहे. बघा, पाहू शकता की दोन मार्ग आहेत याच्यामध्ये येण्या जाण्यासाठी. एक मार्ग बंद झालेला आहे की ते पाणी सतत इथं साचून राहतो आहे. आपली ST महामंडळाची बस या येण्या जाणाऱ्यांना असुविधा होत आहे. आपण पाहू शकताय की हाच तो रेल्वेचं काम चालू आहे. इथं तिथे मोठं ब्रॉडलाईन झालेली आहे आणि वरून रेल्वे जाणार आहे आणि खालून जो आहे या पुलाच्या खालून या नागपूर Ambhora जो पर्यटन स्थळ आहे आणि जिथं आत्ताच माननीय फडणवीस साहेब यांनी करोडो रुपयाचा निधी शांसन केलेला आहे, त्या पर्यटन स्थळाला भेट देण्याकरता या रस्त्याने आवागमन हे खूप जास्त प्रमाणामध्ये चालतो आहे. परंतु हा जो इथं पुलियाचं काम झालेलं आहे, इथं बघा एकदम ढलान आहे, तिथं नेहमी पाणी साचलेलं असतं आणि त्या पाण्यामुळे खड्डेसुद्धा पडलेले आहेत. हे दोन मार्ग आहेत तिथं जाण्या येण्याकरता, परंतु एक मार्ग बघा खड्डे पडल्यामुळे बंद केलेला आहे आणि एक मार्ग हा आता ST महामंडळ आणि खाजगी गाड्या आणि या रोडवरून येणारे जाणारे जे पर्यटन आहेत त्यांनासुद्धा ये जा करता इथं त्रास सहन करावा लागत आहे. कारण बघा, अशीच परिस्थिती इथं उत्पन्न झाली असेल, त्याच कारणास्तव इथं महारेल्वे यांनी इथं एक बॅरिकेड बांधलेला आहे की या मार्गाने जाऊ नये. म्हणजेच की हा पुलिया तर आत्ताच झालं, रोडाचं काम पण आत्ताच झालं, परंतु अशी एक परिस्थिती इथं निर्माण झाली की बॅरेक बांधायला लागले आहेत. हे बघा, येणाऱ्यांना इथं त्रास सहन करावा लागत आहे. आणि जर समजा हीच परिस्थिती या बाजूला जर निर्माण झाली तर मग दोन्ही रस्ते बंद करून मग या मार्गावरील ये जा करणाऱ्या लोकांनी ये जा कुठून करावं असं प्रश्नचिन्ह सुद्धा उपस्थित होतो आहे. तर असं प्रश्न उपस्थित होतो आहे की जो इंजिनियर आहे ज्यांनी हे बांधकाम या मग हे कार्य जे करत आहे तर त्यांना काय याची अनुभूती, याचा विचार कदाचित आला नसावा की इथे पाणी साचेल, या पाणी साचल्यामुळे येण्या जाणाऱ्यांना लोकांना इथं खूप जास्त त्रास होईल व कधी कधी इथं जीवहानीसुद्धा होऊ शकेल. आपल्या परिसरातील बातम्या नेहमी बघण्याकरता सक्षम भारत टीव्हीला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअरसुद्धा करा. धन्यवाद.